दादा, वो पूरे पच्चीस थे, मैं अकेला था.
हा. पच्चीस. पुढं काय झालं?
पच्चीस जनों ने मिलके मेरे को बहुत मारे हो दादा.
काय अरे मग आता पंचवीस जणांसोबत एकटा भांडल्यावर मार खाईलच ना. पण शेवटी त्यांनी माझ्यासाठी डेअरिंग केली हे महत्वाचं आहे ना.
अरे तू तो झिंगूर है, झिंगूर.
झिंगुरे.
एवढा मार खाऊन सुद्धा तो मार जिरला नाही अजून.
बरं ऐका, भांडणं करू नका.
हाँ.
आणि तू लग्नाला का नाही आला माझ्या?
मेरे को पत्रिका नहीं दी थी दादा.
पत्रिका दिली नाही? तुला काय सांगितलं होतं?
काय?
सगळ्यांना पत्रिका द्यायची गावात, चुलबंद आमंत्रण द्यायचं लग्नाचं.
हा.
याला पत्रिका का नाही दिली? भेदभाव करतो का?
मी आटकून नाही दिली, नाही दिली.
का नाही दिली? का दिली नाही?
अहो दादा, तिथं येईल दहा रुपयाचा आहेर करा आणि शंभर रुपयाची बुंदी एकटाच खाऊन जाईल म्हणून नाही दिली.
हा, गरीब माणूस आहे.
हा गरीब.
ऐक, तुला अक्कानी बोलवलंय वाड्यावर, कलवऱ्यांना बांगड्या भरायच्यात.
हम्म. ऐसा कोई बात नहीं,
चांगल्या ज्या बांगड्या आहेत ते घेऊन लवकर ये.
आप भी मैं बाहर आता, चलो.
हा, आणि तू राहिलेले वराडी मंडळी त्यांची जाण्याची सोय करायची काय व्यवस्थित.
आणि मेरे बारे में बताऊंगा, मेरे को तकलीफ मत दो.
हा हा, आणि याला काय बोलू नको, भांडू नको. काय आपल्या घरातला माणूस आहे, कळलं का? ए रताळे, मान काय आलो तू नंदीबाईला सारखे.
अरे हा हा बोललो हा.
हा बोललो, जाऊ काय?
हाँ जाओ दादा, टेंशन मत लो, जाओ तुम, मैं है ना यहाँ पे. ये आता ये देखो दादा, ये क्या बोल रहा?
अरे यार
काय रे, काय म्हटला?
वो बोल रहा मैं दादा को डरता नहीं म्हणे.
हा दादा कुठं का?
वो म्हणे
दादा मी शब्दही बोललो नाही दादा.
माझ्या तुकड्यावर जगतो आणि माझ्यावर दादागिरी करतो, मला उलटा बोलतो का रे?
अरे लाज वाटते का रे?
ए कुत्रे,
हा, त्यांचं अन्न खायले का तू? त्यांच्या अन्नावर तुझं अन्न पोचलं जातं ना.
पिंड पिंड अंडा नाही पिंड.
हा, पिंड.
आईला दाखवू का तुला आराम करा? जास्त माझा आलास का?
नका दाखवू बुवा आता जाऊ दे.
हा आराम करू कुठला?
दादा काय को मार रहे हो तुम उसको? अरे वो भी तो अपना आदमी है ना.
बघ किती समजदार आहे, किती समजदार आहे, असे विचार पाहिजे.
अपने आप अपने अपने में झगड़े करने के.
किती तालुक्याचा कोटचा आहे काय माहिती आज.
असं चांगला माणूस आहे.
तुम चलो दादा, काय
जाऊ काय? मारू नकोस.
ये ना थे.
या पाय मी
देखो दादा, तुम आगे जा रहे, तुमको पीछे से ऐसा कर रहा, ऐसा कर रहा था.
हा
अरे यार खरं बोल आहे बाबा.
अपना आदमी है ना,
सोजळ माणूस आहे, किती समजदार आहे.
अपने अपने में झगड़े करने के क्या.
जाऊ का आता मी?
चलो दादा तुम हाँ बाय.
बांगड्या घेऊन ये लवकर. ए
नहीं नहीं मत जान दोस्तों, काय को मार रहे थे क्या थोड़े के वास्ते झगड़े करने की क्या ऐसी बात रहती ना.
हा चला.
ये ना तो ये
त्या आईला याच्या किती तालुक्याच्या पापी वासना ठेवतो आणि दादाकडून मला मार खाऊ घालतो. याचा मी बरोबर काटा काढीन आता याचा. याच्या आईचं भुसकडू जड याच्या याला मी जिवंत नाही सोडणार, बरोबर नाही सोडणार याला मी. आता त्या कल्याणराव पाटलाला आणि याला दोघाची बरोबर गलीत गोटी गुळवतो आणि यांना दाखवतो. कुठे गेला याच्या माय.
सवि सविता, ए सविता, मी जरा बाहेर गेले आणि ही महाराणी कुठे गेली? काम तसेच्या तसे पडून आहेत, हॉल झाडला नाही, पुसला नाही. सविता, काय ग महाराणी साहेबा, कुठे गेला होतात तुम्ही?
आत्याबाई, घरातील कामं करत.
घरातली कामं केली आणि मग हा हॉल कुणी झाडायचा पुसायचा? इथं पै पाहुणे कुणी पण येणारा जाणारा माणूस येतो, हा तसंच का?
आत्याबाई, दोनदा घरात हा हॉल झाडून पुसला.
मग कसं काय इथं माती दिसत आहे? दिसत नाही तुझ्या डोळ्याला?
आत्याबाई, दरवाजा खिडक्या उघड्या होत्या ना, वारा वावझाडांचे दिवस आहे त्यामुळे.
परत झाडायचा आणि पुसायचा. मला काही देखील ऐकायला नको. माझ्या आंघोळीच्या पाण्याचं काय केलं?
आत्याबाई, तीनदा तापून थंड झालं पण तुमचाच पत्ता नाही.
वा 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 वा, बापानं खूप चुरू चुरू बोलायला शिकवलंय, तुमचाच पत्ता नाही. आ मोठ्या माणसाच्या समोर असं बोलायचं, असं सांगितलं बापानं. ए, मला तीनदाच नाही दहा वेळा सांगेन ना तरी पाणी गरम करावं लागेल तुला. चल पाणी गरम कर, मी कपडे घेऊन आले आंघोळीला.
हो आत्याबाई.
काय
हो आत्याबाई.
हो आत्याबाई, हो आत्याबाई, हो आत्याबाई.
परमेश्वरा, लहानपणीच आई वारली. आईच्या प्रेमाला मुकले. वडिलांनी चांगल्या घराण्यात लग्न करून दिलं, पण आईचं प्रेम कुठे माझ्या नशिबात? ते देखील नशिबात नाही रे परमेश्वरा. काय आहे माझ्या नशिबात?
बांगडी.